तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी Shivsena ठाकरे गटाने नाशिकमध्ये राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित केले आहे. उद्धव ठाकरे हे सोमवारी नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. सोमवारी उद्धव ठाकरे हे सायंकाळी पंचवटीतील काळाराम मंदिरात श्रीरामाचे पूजन करणार आहेत. नंतर ते रामकुंडावर गंगापूजन करतील. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी 23 जानेवारी रोजी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे. त्र्यंबक रोडवरील हॉटेल डेमोक्रेसी येथे हे अधिवेशन होणार आहे. अधिवेशनाला राज्यभरातून सुमारे 2000 पदाधिकारी सहभागी होतील. याच दिवशी सायंकाळी ठाकरे यांची जाहीर सभा हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर होईल. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणाचे औचित्य साधून उद्धव ठाकरे यांचा काळाराम मंदिरातील दर्शन व पूजेचा कार्यक्रम याआधी निश्चित करण्यात आला होता. आता भगूर येथील सावरकर स्मारकाला देखील ते भेट देणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने nashik शहर भगवेमय झाले असून ठिकठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या स्वागतासाठी पोस्टर्स लागले आहेत. यातील खडकाळी भागात शिवसेनेचे महानगर उपसंघटक इम्रान तांबोळी यांनी लावलेले पोस्टर्स सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टर्सवर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळात कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी केलेल्या कामाचा दाखला देत त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून संबोधण्यात आले आहे. Shivsena विभाजनाच्या पार्श्वभूमीवर त्यांना शिवसैनिकांनी कुटुंब प्रमुख असे संबोधले असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिकांचे उद्धव ठाकरे हेच सर्वोच्च नेते असल्याचे या निमित्ताने अधोरेखित होत आहे.
Shivsena पक्षप्रमुख या Maharashtra चे माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांचं nashik नगरीमध्ये उद्या आणि 22 जानेवारी आणि 23 जानेवारी रोजी कार्यक्रम ठेवण्यात आलेले असून 22 तारखेला श्रीराम काळाराम मंदिरात साहेबांच्या हस्ते आरती संपन्न होणार असून त्यानंतर गंगा गोदावरी इथे आरती होणार आहे गंगा मातेची. त्यानंतर 23 तारखेला राज्यव्यापी अधिवेशन सातपूर इथे होत असून आणि त्यानंतर गोल क्लब मैदान इथे संध्याकाळी 6 वाजता उद्धव साहेबांची सभा आहे. त्या सभेच्या त्या 2 दिवसाच्या दौऱ्यानिमित्त nashik शहर पूर्ण भगवमय झालेलं आहे. आपण जिथं आत्ता उभा आहोत तो नाशिकचा खडकाळी सिग्नल हा प्रसिद्ध परिसर असून या परिसरामध्ये आमचे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर संघटक इम्रान तांबोळी आणि त्यांच्या सहकार्याने उद्धव साहेब जे Maharashtra चे मुख्यमंत्री होते त्यांनी कोरोना काळामध्ये कुटुंब प्रमुखाप्रमाणे काम केलेलं आहे. तीच पदवी त्यांना या होल्डिंगद्वारे त्यांनी पूर्ण nashik शहरात दाखवलेले आहे. उद्धव साहेबांना कुटुंब प्रमुख म्हणून नाव दिलेलं आहे. ते खरोखरच Maharashtra चे एक कुटुंब प्रमुख आहे. हा संदेश सर्व Maharashtra मध्ये उद्धव साहेबांच्या नावाने कुटुंब प्रमुख म्हणून गेलेला आहे. उद्धव साहेबांचं nashik शहरामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत असून त्यांचा दौरा पूर्णपणे यशस्वी करण्याचं नियोजन आम्ही सर्व शिवसैनिकांनी हाती घेतलेलं आहे आणि ते तडीस नेण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.